भोगावती साखर कारखान्याच्या इथेनॉल प्रकल्प उभारणीसाठी दोनशे कोटी रुपये उपलब्ध करून दिले जातील असं आश्वासन नामदार हसन मुश्रीफ यांनी दिलं. भोगावती साखर कारखान्याच्या गळीत हंगामाच्या शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. यंदाच्या गळीत हंगामात उसाची पहिली उचल तीन हजार चारशे रुपये देऊ अशी घोषणा भोगावती साखर कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी केली. करवीर तालुक्यातील परिते इथल्या भोगावती साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा शुभारंभ मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत कारखान्याचे संचालक मारुतराव जाधव आणि सीमा जाधव यांच्या हस्ते झाला. यावेळी कार्यकारी संचालक सागर पाटील यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी कामकाजाचा आढावा घेतला. एफ आर पी प्रमाणे दर देण्यासाठी, त्याशिवाय तोडणी वाहतूक बिलं देण्यासाठी नामदार मुश्रीफ यांनी मदत केल्याचं शिवाजीराव पाटील यांनी सांगितलं. कामगारांना दहा टक्के पगार वाढ देणार असल्याचं सांगितलं. यंदाच्या गळीत हंगामात उसाचा पहिला हप्ता तीन हजार चारशे रुपये देण्याची घोषणा अध्यक्षांनी केली. साखर कारखानदारीत व्यावसायिक दृष्टिकोन ठेवला पाहिजे, त्याशिवाय काटकसर आणि शेती उत्पादन वाढीसाठी नवीन प्रयोग केले पाहिजेत. इथेनॉल प्रकल्प उभारण्यासाठी दोनशे कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात येतील असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राहुल पाटील हेच या मतदारसंघाचे आमदार असतील असा दावाही त्यांनी केला. नामदार हसन मुश्रीफ यांनी मदतीचा हात दिल्यामुळेच भोगावती साखर कारखाना सुस्थितीत असल्याचं राहुल पाटील यांनी नमूद केलं. याप्रसंगी गोकुळचे माजी अध्यक्ष अरुण डोंगळे, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष ए वाय पाटील, क्रांतिसिंह पवार पाटील, दिगंबर मेडशिंगे, बाळासाहेब खाडे, वसंतराव पाटील, मोहन पाटील, पी डी धुंद्रे, संजय पाटील यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.